तिळगुळ देते हातात, ओटीत घालते वाण, शरद पाटील आहेत पोलीस, याचा आहे मला अभिमान.
हळदी कुंकाचा दिवस म्हटलं की सर्व सुवासिनीसाठी एकदम खास असा हा दिवस असतो आणि संक्रांत झाल्यानंतर आपण एखादा दिवस ठरवून छान असा हळदी कुंकू करतो. तर त्याच्यासाठीच आजचं हे डेकोरेशन केलेलं आहे. दारात मी छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि नंतर घरातसुद्धा एकदम छान असं डेकोरेशन केलेलं होतं. सोसायटीमधून क्वार्टरमध्ये शिफ्ट झाल्यानंतर मला अगोदरच्या सर्व मैत्रिणींनासुद्धा बोलवायचं होतं आणि इथं आल्यानंतर इथं नवीन झालेल्या सर्व मैत्रिणींनासुद्धा बोलवायचं होतं. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने हळदी कुंकाची तयारी केलेली होती आणि हे डेकोरेशन तुम्ही पाहिलं ना, दिसायला किती छान असं दिसत आहे. डेकोरेशन करत असताना तर मी याचा व्हिडिओ घेऊ शकले नाही, परंतु म्हटलं चला अशा पद्धतीने व्हिडिओ शूट करूयात. आता हे डेकोरेशन तर झालं, परंतु जेवढ्या काही माझ्या मैत्रिणी मी बोलवल्या होत्या ना, त्यांच्यासाठी मी इथे जेवण बनवलं होतं. त्याच्यामध्ये मी पुलाव बनवला होता, गव्हाची खीर बनवली होती, कढी बनवली होती आणि सोबतच इथे कांदा काकडी असं सॅलड म्हणून त्यांना दिलेलं होतं. सर्वांना जेवण पण खूप आवडलं आणि त्या सर्वजणी मला सोबत जेवण करण्याचा आग्रह करत होत्या. नंतर मग मी थोडंसं त्यांच्यासोबत जेवण पण करून घेतलं. आता हळदी कुंकू ठेवायचं होतं आणि ह्या सर्व मैत्रिणींनासुद्धा मला बोलवायचं होतं. येताना त्यांना थोडंसं लांबूनच यावं लागणार होतं, त्याच्यासाठी मस्त असं मी जेवण बनवलं. तर माझ्यासाठी हा दिवस एकदम अविस्मरणीय असा झाला. त्यांनी खूप छान असा एन्जॉयसुद्धा केला. नंतर जेवण झाल्यानंतर मस्त आम्ही गाण्याच्या भेंड्या खेळलो, परत रील्स बनवल्या आणि हे छान सेक्शन एका कॅमेऱ्यामध्ये मी छान साठवून घेतलेले आहेत. मैत्रीचं नातं हे एकदम खास असं नातं असतं आणि ते आपण जपायलाच हवं. तर या सर्व आजच्या मैत्रिणीसोबत माझा आजचा दिवस एकदम छान असा गेला.
गली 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 गुनगुना रहे गली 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 लो चली मैं अपने देवर की बारात लेके लो चली मैं, ना बैंड बाजा ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं, अपने देवर की बारात लेके लो चली मैं.
हो दिया हमने.
माई माई मेरे तेरी बोल रहा है कागा, जोगन हो गई तेरी दुलारी, बन जोगी
नंतर आम्ही इथे छान अशा रील्ससुद्धा बनवल्या आणि ह्या रील्सना आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की पहा. तर हळदी कुंकू म्हटलं की बायकांची खूप सारी तयारी असते, रांगोळी काढणं, सजावट करणं, स्वतःचं मेकअप करणं, अशा पद्धतीने मी माझा लुक क्रिएट केलेला होता. एकदम ठरवलेलं नव्हतं, परंतु अचानकच असा लुक क्रिएट केला आणि तो सर्वांना खूप जास्त आवडला. आणि आता इथे सर्वात शेवटी मी हळदी कुंकू लावायला घेतलं आणि उखाण्याने सुरुवात केली आणि नंतर सर्वांना उखाणासुद्धा घ्यायला सांगितला.
तिळगुळ देते हातात, ओटीत घालते वाण, शरद पाटील आहेत पोलीस, याचा आहे मला अभिमान.
वा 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 वा. आता मोबाईल कुठे? मोबाईल कुठे? अरे दे ना, आता कुठे आहे?
आता सगळ्यांना घ्यायला लावायचं पण.
वो बोलते रहे haldi kunku लेती हूँ.
हे थांब sir.
आगे का क्या बोला? वान, हाँ.
हा.
भी बोले.
वाण म्हणजे
हमके जावं दे, जावं द.
ए वरदा मोबाईल.
वीडियो बना रही दीदी, डिस्टर्ब मत करो.
ही जाते ना?
डायरेक्ट डायरेक्ट नाम ले लेना.
नाही.
उखाना लेने दो.
अब ये बोलूं?
अभी बोलो.
मैं
नहीं, कल बोल लेना, कल.
मैं ले रही हूँ रेस्ट, मेरा रवि सबसे बेस्ट.
हाँ? मैंने ऐसे ऐसे बनाया बैठे बैठे.
सोच में पड़ गए वो तो.
अभी आता हे दुसरं नाव आहे.
सांगा.
नाही सांगणार नाही आता.
अरे सांगायला तर पाहिजेच की. बसा इथं.
हिमालय पर्वतावर मला देतो दुकान.
ए.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विशाल दावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
नहीं, अब हिंदी में बता दो.
हा,
हिंदी तीन चार सीख लेने का.
क्या हुआ?
हिंदी में बता दो.
हिमालय पर्वत में बर्फ की क्या?
तुम्हालाच माहिती, तुम्ही म्हणला.
बर्फ की रास. विशाल दावांचं नाव घेते हळदी कुंकू खास.
अरे
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
Thank you,
ओ गुडगुड गोड गोड गुडगुड.
thank you. ए हे ठेव इकडे.
हा. ए मर्दा, नाव घ्यायला पाहिजे. मी सरळ शरण म्हणते तेच बस.
नाही नाही.
आता सर्व मैत्रिणी एकत्र जमल्या म्हटलं की थट्टा मस्करी ही आलीच. आता काही जणींना नाव थोडंसं उखाणा घेऊन घेता येत नव्हतं, त्याच्यामुळे एकमेकींची थट्टा मस्करी चालू झाली. तसेच काही माझ्या मैत्रिणी ह्या महाराष्ट्रातल्या किंवा काही महाराष्ट्राच्या बाहेरच्या असल्यामुळे त्यांच्या तिकडे तर नाव घेण्याचीही पद्धतच नव्हती आणि त्यांना मग काही जणींनी नावं शिकवले आणि नंतर त्यांनीसुद्धा छान असा उखाणा घेतलेला आहे. कोणी काही प्रत्येक याच्यामध्ये परफेक्ट नसतं. आता मला म्हटलं की मला रील्स बनवायला म्हटलं की मला ते जास्त जमत नाहीत, तरीसुद्धा मी ट्राय केलं आणि म्हणूनच मी इथे सर्वांना असं म्हणत होते की मी जसं मला रील्स बनवता येत नव्हती तरी मी तुमच्यासाठी केली, तर आता तुम्ही पण उखाणा घ्यायला पाहिजे. आणि त्या आग्रहाखातर मग सर्वजणींनी छान असे उखाणे घेतलेले आहेत. आता बऱ्याच जणी ना इथे महाराष्ट्राबाहेरच्या असल्यामुळे त्यांनी सुद्धा खूप छान पद्धतीने उखाणा घेतला आणि तो मला इतका जास्त आवडला. आपण एखादी गोष्ट जमत नाही म्हणण्यापेक्षा ती ट्राय केली तर काय हरकत आहे आणि याचा अनुभव मला आज खूप जास्त आला. म्हणजे रील्स बनवत असताना एकदम पहिल्यांदाच मला येईल की नाही असं मला वाटत होतं, परंतु मी प्रयत्न केल्यानंतर मला ते बऱ्यापैकी जमलं आणि या सर्वजणींनी पण एकदम छान असे उखाणे घेतले. आता या माझ्या सर्व मैत्रिणी ह्या सोसायटीमधील होत्या आणि यांचं सर्व हळदी कुंकू झाल्यानंतर मी माझ्या क्वार्टरमधल्या मैत्रिणींना पण बोलवणार होते. सर्वजणी एकत्र बोलवल्यानंतर तेवढी अशी अरेंजमेंट होणार नाही किंवा एकमेकीला कम्फर्टेबल वाटणार नाही, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने हळदी कुंकू ठेवलं होतं.
सासरची माया माहेरची छाया.
सासरची माया
माहेरची छाया टिंबटिंब आहे, घे ना नाव त्यांचं.
राजाराम लेके आहे
सर्व हट्ट पुरविया.
अभी भाभी को बता दो एक.
हाँ, पूनम की रात में बरसे चांद की चांदनी, बन के रहूंगी जीवन भर अभिनव की अर्धांगिनी. Thank you Priya.
होना पड़ेगा.
एवढं मोठं छोटंच आहे. ती मोठं घेतेच आहे.
क्या
काय काय जोडा
चंद्राला मून आणि मी आहे ठाकूर
तुमचं नाव घ्या.
भुवन ठाकूर यांची बायको आहे.
सून. मिस्टरांचं नाव- मिस्टरांचं नाव मध्ये राहिलं.
फिर इसमें ससुर का नाम लेना पड़ेगा सून बोलने के लिए.
नाही, मिस्टरांचं नाव राहिलं ना.
ये मुश्किल है हमारा, हमारे में चीज ही नहीं है नाम लेने वाला.
हमारे इसमें भी नाम नहीं
नहीं
नाम लेने का रिवाज ही नहीं हमारे में, तो यहाँ पर ले रहे हैं.
हमारे यहाँ लेना पड़ता
हाँ, नहीं, हमारे में है ही नहीं है. तो गुस्सा होंगे, मैं नाम लेती है, हाँ, गुस्सा होंगे.
आहे मांगल्याची खून, अंकुशराव आणि माझे जुळले छत्तीस गुण.
इथे एक एक जणींना अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून नंतर तिळगुळ देऊन पानसुपारी देऊन मी वाण दिलेला आहे. ज्या पद्धतीने आमच्याकडे हळदी कुंकू केले जाते अगदी त्याच पद्धतीने इथे मी हळदी कुंकू केलेलं आहे.
दोन्ही पण दोन्ही पण चालत नाही, न जुळलेलं पण चालत नाही.
एडी वेडी मतलब एडी.
वेडी, हा, ते बोलताना येडीच होते.
थोड़ा सीखा करो ना.
थोड़ा क्या पूरा सीखेंगे, थोड़ा नहीं सीखते हम.
थोड़े में मजा नहीं.
आगे बेटा छोटे हो.
अरे
अरे अरे श्वेता श्वेता हाँ हाँ
श्वेता, हे घ्यायचंय का? हे घे ना.
अरे बोलो ना.
खूप मोठं.
नको एवढं मोठं, छोटंच बरं आहे.
बोलो बोलो.
चांदीचं ताट, सोन्याची वाटी, अमित रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
अरे वा.
हिंदी में बता दो.
वो बाद में, कल कल.
अनुवाद बाद में.
चांदी की कटोरी,
चांदी की कटोरी, सोने का
सोने का सिक्का, वाटी,
सोने की नाही, वाटी.
वाटी.
कटोरी.
अगं, चांदीचं ताट होतं.
चांदीचं ताट, सोन्याची वाटी.
चांदी की प्लेट, सोने की कटोरी.
थाली अमित
टिंब टिंब आहे आमचे.
अरे तुम्ही पूछ पूछ के बता रहे
अरे, अमित रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी असं होतं.
तुमच्या सबके लिए.
आप सबके लिए मैं मेरे पति का नाम लेती हूँ, बस.
दो बार लेना पड़ा.
कृपया शांति.
आ जाइए, आ जाइए, आ जाइए.
हरा हरा बगीचा में लटकते हाथों की मेहंदी, लिखा कुणाल जी का नाम. हरा हरा बगीचा, बगीचे में लटकते रहे आम, मेरे हाथों की मेहंदी, कुणाल जी का लिखा नाम.
अभी बोलो, बता दो, पता चला होगा.
बताओ बताओ दोबारा. हिंदी.
हिरव्या हिरव्या शेतात,
इस बार आप बताओ.
हिरव्या हिरव्या शेतात.
काय कुठं जातात हो? काय खरं नाही बघायचं.
हिरव्या हिरव्या शेतात पिवळे पिवळे फूल असं म्हणायचं तुला.
हाँ, मैं ट्राई करती हूँ.
ट्राय करती हूँ.
मराठीमध्ये घ्यायचं का?
नाही रे बाबा.
हिंदी वाचायला.
हिंदी मध्ये बोलले आज. हाँ, बोलो ना. Record record, camera zoom.
अरे कैमरा जूम सब हो गया, आगे बोलो.
हाँ, मैं हूँ नैना, हाँ. नैनों में बसे विजय, हल्दी कुमकुम के दिन आज हम सजे. ऐसे ही बना लिया बस, आता नहीं था आगे.
क्या बात कर रहे
हाँ ना.
बना के भी इतना बेस्ट.
हैं? सबको बना दिया.
आराम से खाओ.
सबको बना दिया.
आराम से खाओ, आ सकते हैं बाहर.
ये अभी पक्के हो गए. इतने दिन पता नहीं था, आने वाले डर लग रहा था.
देखो, चंदा भाभी ने सुपारी को कितना फोड़ फोड़ के रखा.
बहुत सुपारी कूटी हो आज तो.
नंतर इथे मी माझ्या क्वार्टरवरील बा राहिलेल्या मैत्रिणींना पण बोलवून घेतलं आणि त्यांना पण इथे मी हळदी कुंकू लावून घेतलं, वाण दिलं, तिळगुळ दिले आणि पानसुपारी दिली. आता या सर्व माझ्या मैत्रिणीसुद्धा एकदम छान आहेत बरं का. त्यांनी मला एकदम पटकन ॲक्सेप्ट केलेलं आहे, त्यांच्यामध्ये मला मिक्स करून घेतलं आणि मला वाटलं पण नाही की मी यांच्यामध्ये एकदम नवीन आहे. त्यामुळे ना मला खूप जास्त आवडलं. पहिल्यांदा मला नवीन आल्यानंतर खूप प्रश्न पडत होता की मला त्या मिक्स करून घेतील की नाही, पण मी एकदम पटकन त्यांच्यामध्ये मिक्स झाले आणि आम्ही एकदम छान आता राहतो. इथे मला हळदी कुंकवाला ज्यांच्याकडे जायचे राहिले होते ना, त्यांनी माझ्यासाठी सोबत येताना वाण घेऊन आलेल्या होत्या आणि नंतर मला ते दिले.
तर अशा पद्धतीने हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे छान असा पार पडलेला आहे आणि सर्वांच्या गाठीभेटी झाल्या. मनाला एकदम प्रसन्न असं वाटलं. आम्ही खूप छान एन्जॉय केला. आजचा हा हळदी कुंकाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्लॉग तुम्हाला थोडे जरी आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
उसका तो कॉटन है, फिर भी रहेगा.
हाँ, ये रह जाता है. मेरा भी ये गिरते एक लगाई हूँ.
हाँ.
तीन लगा तो टेंशन नहीं, छोड़ते चलो.
वापिस.
हम्म, सच में.
लेकिन नहीं लगा
आज मी साखर साखर वसुधा, ती काय साखर मी मला साखर पण देतात म्हटलं.
लाल दुपट्टा उड़ गया रे बैरी हवा के झोंके से, मुझको ने देख लिया, हाय रे धोखे.
हा रवा साखर. तिला पुढच्या वर्षी रवा काय मला विचारित तिच्या पुढच्या वर्षी दूध वाढायचं.